भगवान शंकर जे आहेत ते सुद्धा रामाचं सान्निध्य मिळावं आणि रामनामाचा आपला जप व्हावा त्याच्याकरता लालसावलेले होते. तर किती गुण असावे सांगूया. त्यांचे गुण इतके होते, कैलासीचा राणा राघवाच्या गुणा न दिसे तुलना. म्हणून कवींनी इतर देवांचा तपास केला की कोण कोण देव आहेत आणि त्यापैकी रामाच्या बरोबरचे तुल्यबल कोणी आहे का, म्हणून त्यांनी एक श्लोक दिला बघा. काय श्लोक दिला लक्ष देऊन ऐका, मग अर्थ सांगतो मी. की वेधा वृद्धो युगास्य शशी शकलधर श्वेतकाया शरास्य. वेधा वृद्धो युगास्य शशिशकलधर श्वेतकाया शरास्य सुत्रामा हेमकांतिर्नयनमय वपु पावकश्च त्रिपादः कामकाया विहीनो जलनिधितनय सक्षयी भानुरुद्रः सौंदर्येर्वा गुणेर्वा रघुपती सदृशो नास्ति देव द्वितीय. राजाधिराज रामचंद्र भगवान की जय. सौंदर्येर्वा गुणेर्वा म्हणजे सौंदर्यामध्ये आणि गुणांमध्ये रघुपती सदृश न अस्ति देवो द्वितीय. दुसरा कुठलाही देव रामाच्या गुणांमध्ये, रामाच्या सौंदर्याच्या तुल्यबल नाही. कोण कोण हे पहिल्या तीन ओळींमध्ये सांगितलं की वेधा वृद्धो युगास्य. वेधा म्हणजे ब्रह्मदेव, विधी जो आहे का वेधा म्हटलं, वेधा वृद्ध आहे. पण ब्रह्मदेवाचा कुठे तुम्ही भाग रूप फोटो पाहिला किंवा पुतळा पाहिला, वृद्ध दाखवले, पांढऱ्या केसांच्या जटा आहे आणि त्यांना चार तोंड आहे. युग म्हणजे चार आणि आस्य म्हणजे तीन. वेधा वृद्धो युगास्य, चार तोंड, म्हणून ते नको. शशी शकल धर म्हणजे भगवान शंकर यांनी चंद्राला धारण केले. शशी शकल धर ते कसे? श्वेतकाया आणि शरास्य, पंचबाण असं भगवंताचं शंकराचं वर्णन आहे. आणि ते कसे आहेत? तर धुली धुसर झालेले आहेत, कारण स्मशानामध्ये राहतात, त्यामुळे भस्मात स्नान करतात. म्हणून चंद्र धारण करणारे भगवान शंकरही नको. शशी शकलधर श्वेतकाया शरास्य. मग म्हणाले सुत्रामा, सुत्रामा म्हणजे इंद्र. सुत्रामा हेमकांतीर नयनमय वपू. इंद्राची काया जी आहे ती सुवर्णमय आहे, परंतु त्या कायेला जे छिद्र पडलेली, भोकू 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 झालेली. गौतम ऋषींचा एका विशिष्ट प्रसंगामुळे त्यांना शाप मिळाल्यामुळे त्यांचं सगळं शरीर जे छिद्रान्वित झालं. कवी त्यांना म्हणतात ते नयन आहे, त्यांना डोळे सोन्याचं जरी शरीर असलं तरी इंद्र नको. सुत्रामा हेम कांतीर नयनमय वपू. आणि पावकश्च त्रिपादा, पावक म्हणजे अग्नी, हा अग्नी तीन चरणाचा असतो, त्रिचरण, म्हणून तो पण नको. कोण कोण नको? वेधा म्हणजे ब्रह्मदेव नको, भगवान शंकर नको, इंद्र नको, अग्नी नको. पावकश्च त्रिपादा. मग आणखी पुढे गेले, काम काया विहीनो.
आपला विषय चाललेला आहे की सौंदर्यामध्ये आणि गुणांमध्ये रामापेक्षा आणखी कोणी तुल्यबळ आहे का, हे सगळे तपासून पाहिले. तर आले कामदेवाकडे. काम काया विहीन, कामदेव म्हणजे मदन. हा कसा आहे तर त्याला शरीर नव्हतं, शरीर नको आहे. कारण एका विशिष्ट प्रसंगामध्ये शंकरांचा त्याला शाप मिळाला आणि उशाप मिळाल्यावर त्यांनी सांगितलं की तुम्ही या जगामध्ये राहाल पण शरीर राहणार नाही. म्हणून काम काया विहीनो आणि जलनिधी तनय, म्हणजे समुद्र मंथनातून जो निघाला तो चंद्र, तो कसा आहे तर सक्षयी, जलनिधी तनय सक्षयी आणि भानुरुग्रहा. भानू म्हणजे सूर्य, आणि तो कसा आहे? उग्र आहे, तापतोय ना, आता बसता येत नाही बाहेर, पटकन आतमध्ये येतोय. मग तोही नको, भानुरुग्रहा. इतके देव सांगितलं तर याच्यातला एकही आम्हाला नको म्हणाले. मग कोण पाहिजे? म्हणून म्हणाले सौंदर्येर्वा गुणेर्वा, सौंदर्यामध्ये आणि गुणांमध्ये रघुपती सदृशो नास्ति देव द्वितीय, यांच्यासारखा दुसरा कोणी नाही. म्हणून समर्थ म्हणाले की रामाच्या गुणा न दिसे तुलना, कैलासीचा लाचावला. राघवाच्या गुणा न दिसे तुलना, कैलासीचा लाचावला. आता भगवान महादेव हे सुद्धा रामाच्या गुणगान ऐकून लालसावले आणि नुसते लालसावले नाही तर त्यांचे भक्त झाले. प्रसंग होता, हलाहल नाव प्राशन केलं आणि सर्व प्रकार करून पाहिले, नागाला लपेटून पाहिलं, चंद्रकोर धारण केली, हे करून पाहिलं, शांतता झाली नाही. शेवटी सांगितलं की रामनाम तुम्ही जेव्हा घ्याल ना तेव्हा शांतता मिळेल. आणि त्याप्रमाणे रामनाम धारण केल्यावर त्या हलाहल विषामध्ये शांतता मिळाली. आणि म्हणून कैलासावरती सतत जप करत होते. म्हणून पार्वती मातेला प्रश्न पडला. की